संग्रामदादा बर्गे मित्र परिवाराच्या वतीने इथं करण्यात आलेला आहे. या कार्यक्रम अगदी वेगवान आणि शिस्तबद्ध पद्धतीनं पार पाडतो हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे या सगळ्यांनी आपण आपल्या या सूचनांचं उपकरणाची जरूर माहिती करून घ्यावी. गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव 2024 सर्व नागरिकांचं आणि आपल्या सर्व नवउद्योजिका मैत्रिणींचं छत्रपती कल्पनाराजे भोसले आईसाहेब महाराज यांचं करंजा ठिकाणी आगमन झालेलं आहे. गृहलक्ष्मी ते उदयनराजे भोसले यांच्याबरोबर महोत्सव व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी आपण ह्या सूचनांचं पालन करायचं. आजच्या कार्यक्रम लोकसेवा केंद्र आयोजित महिला भगिनींसाठी गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव 2024. सर्व स्टॉलधारकांचं आणि सर्व मान्यवरांचं, ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी मी आईसाहेब महाराज, माजी नगराध्यक्ष रंजनाताई रावत, माननीय कल्पनाराजे भोसले यांच्या हस्ते पुष्प अर्पण करून पुष्पांजली आणि या महोत्सवाची सुरुवात. छत्रपती राजमाता माननीय कल्पनाराजे भोसले आईसाहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पांजली आणि दीप प्रज्वलन करून गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी महोत्सव सन 2024 या महोत्सवाचं उद्घाटन आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचे साक्षीदार आपण सर्व आहोत. सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आपण या महोत्सवाची
12 लाख रुपयाचा बिझनेस झाला. एक भडंग विकणाऱ्या ताई आहेत, त्यांनी 2 दिवसांनी 20,000 रुपये.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख उद्घाटक, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक, आपल्या लाडक्या राजमाता श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले यांचा सत्कार आपण या व्यासपीठावरती करणार आहोत. उद्योजिकांचा सर्वत्र पसरो हे देऊन सत्कार करतो. धन्यवाद सर. स्वागत करते.
पासून स्वागत करते. आयोजकांच्या वतीनं त्यांचा सत्कार होणारच आहे. तर पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिक
सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. आजच्या गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणाऱ्या राजमाता आदरणीय श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आईसाहेब, सातारच्या माजी नगराध्यक्ष आदरणीय रंजनाताई रावत, आदरणीय स्मिताताई घोडके माजी नगराध्यक्षा, आदरणीय गीतांजलीताई कदम, आदरणीय आमच्या मार्गदर्शिका पवारताई, सर्वच अश्विनीताई, आपल्या सगळ्याच आमच्या सर्व मार्गदर्शिका, ज्येष्ठ नागरिक संघाच्या मार्गदर्शक आणि विभागामध्ये अनेक वर्ष काम करणारे पारेख काका, मोठे साहेब, जगताप सर, सगळेच मंडळी आमचे गोडोलीपूर विभागातील आमचे विलास नाना, काका मोरे आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन अनेक वर्ष या विभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारे आमचे सर्व तरुण सहकारी आईसाहेब, मनापासून आपला धन्यवाद व्यक्त करतो की अतिशय अगदी काल आपली डिस्कशन झालं आणि तुम्ही म्हणलं मी अगदी वेळेत आणि वेळेत आपण आलात, आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलात. मनापासून आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने आपलं या निमित्तानं आपण या ठिकाणी स्वागत करतो. महाराज साहेब आले की आमचा उत्साह नेहमी वाढतच असतो. त्यांचं नाव आलं तरी सगळे कार्यकर्ते, सगळे तरुण मंडळी त्यांच्यासाठी अगदी दिवाणी आहेत. पण तुम्ही आल्यानंतर आम्हाला एक वेगळ्या प्रकारची शक्ती या निमित्ताने मिळालेली आहे. आपले आशीर्वाद निश्चितपणाने मार्गदर्शन तुम्ही नेहमीच करत असता. चांगल्या कामाला पाठिंबा द्यायचं काम आईसाहेब नेहमीच करत आपल्या माध्यमातून होत असतं. या परिसराच्या बद्दल आईसाहेब थोडासा आपल्याला थोडीशी माहिती मिळेल, मी बोलतो की सातारा शहराची हद्दवाढ महाराज साहेबांच्या प्रयत्नातून झालेली अनेक चांगली कामं, रस्ते, लाईट, पाणी हे सगळं होतच राहतं. पण महाराज साहेबांचा आणि आपला आग्रह नेहमीच असतो की हे सगळं सोडून लोकांच्या सक्षमीकरणासाठी चांगले उपक्रम राबवले गेले पाहिजेत. जिल्ह्याभरामध्ये महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात असतात. हा भाग सुशिक्षित नागरिकांचा आहे. अगदी शिक्षकांची संख्या, शिक्षक दिनाचा आम्ही कार्यक्रम घ्यायचं नियोजन 2 वर्षापूर्वी केलं तर 450हून शिक्षकांची मोठी संख्या या विभागामध्ये आहे. इंजिनियर्स या ठिकाणी आहे, डॉक्टर्स आहेत. एक सुशिक्षित अशा प्रकारचा प्रभाग सातारा शहराला लागून असलेला उपनगर अशा प्रकारच्या पद्धतीने इथं काम होत आहे. चांगल्या लोकांची इथं आहे, चांगल्या कामासाठी पाठिंबा देणाऱ्यांची संख्या मोठी आहे. आणि या निमित्तानं तरुणांच्यासाठी आम्ही कार्यक्रम करत असतो. पण मला वाटतं 50% ज्यांचा आरक्षण, ज्यांचा हक्क आहे आणि घरामध्ये ज्यांचा शब्द चालतो तो बाहेरही चालला पाहिजे, या उद्देशानं आम्ही हे सगळं थोडंसं आम्ही सगळेजण मिळून कार्यक्रम करण्याचा हे उपक्रम राबवत असतो. गेले 4-5 वर्षापासून या ठिकाणी महिलांसाठी अनेक कार्यक्रम तरुणांसाठी होतच होते, पण महिलांसाठी म्हणून गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी अशा आणि बचत गटांसाठी त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम, उद्योजकीय मार्गदर्शन करण्याचं काम आज महाराज साहेबांच्या आणि आपल्या सगळ्या मित्र आपल्या आशीर्वादानं होत आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मागच्या वर्षी या कार्यक्रमाला मिळाला की जवळजवळ 75 स्टॉल मागच्या वेळी होते, यावेळी 75 पेक्षा जास्त संख्या झाली आणि आता जागा नाही म्हणून इथं स्टॉल थांबवलेत. आणि सगळे विलासपूर आणि गोळीबार मैदान परिसरातील हे आमच्या उद्योजिका महिला भगिनी आहेत, अतिशय चांगलं काम करतायत आणि त्यांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं, त्यांच्या उत्पादनाला कुठेतरी कॉन्फिडन्स नसतो की आपण एखादं उत्पादन तयार केलं ते विकलं जाईल का. ट्रेडिंगचा बिझनेस आहे ना, आता गुगलमुळे आपण बघतोय की घरी बसल्या सुद्धा जगभर आपण व्यवसायाच्या निमित्ताने पोहोचू शकतो. मला वाटतं ह्या आम्ही एक महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय छोटा असा प्रयत्न आहे, पण आदरणीय रंजनाताई असतील, स्मिताताई आणि सगळेच नक्षत्र फाउंडेशनच्या माध्यमातून, आपल्या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक वर्ष जिल्हा परिषदच्या माध्यमातून अनेक महिलांसाठीचे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवले जातात. आईसाहेबांचा बद्दल म्हणजे जुन्या लोकांना सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा स्वभाव जरी करारी आहे, पण त्या निश्चित त्या कार्यकर्त्यांवर प्रेम करण्याची त्यांची भूमिका आणि एखादी गोष्ट आवडली, एखादी गोष्ट चुकली तर त्या अगदी हक्काने सांगतात. माझ्यासारख्या असेल अनेकांना हा अनुभव आहे की त्यांना चांगलं काम करणाऱ्या सगळ्यांच्या पाठीशी त्या ठामपणे उभ्या राहिल्यात. मला तर आईसाहेब खूप वेळा त्याचा अनुभव आहे की अगदी त्यांना न एखादी गोष्ट लांबून जरी कळली तर त्या लक्ष ठेवून असतात आणि आपल्या कार्यकर्त्यावर, आपल्या सहकार्य, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या एखाद्या सहकार्याबद्दल एक छत्रपती राजघराण्याचं कुटुंब म्हणून त्यांनी आजपर्यंत सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना आणि माझ्या अगोदरच्या 30 ते 40-40 वर्ष जे त्यांच्याबरोबर काम करते त्यांना सांभाळलेलं आहे, त्या नेहमीच त्यांच्यावर लक्ष ठेवून असतात. आपण आलात आईसाहेब, मनापासूनचा आनंद आहे. खरं तर आज गडबडीची वेळ, पण एक नेहमीच आपण येत जावं, नेहमीच आम्हाला मार्गदर्शन आशीर्वाद आपण देत राहावेत. आपण आलात, मनापासून आपले धन्यवाद पुन्हा एकदा व्यक्त करतो. आपल्या मार्गदर्शनाखाली, आपल्या आशीर्वादाने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांना ह्या विभागातून पहिलं इलेक्शन लोकसभेचं आहे, या वर्षी महाराष्ट्रातनं सगळ्यात मोठं लीड, या लीडनं महाराज साहेब खासदार आपल्या सगळ्यांच्या इथून होणार आहेत. त्यामुळे इथून सुरुवातीच आता 2-3 महिने राहिलेले आहेत, सगळ्यांनी कंबर आम्ही कसलेली आहे. तुमचे मार्गदर्शन आशीर्वाद असल्यानंतर कुठेही त्याला बाधा येणार नाही. आपण आलात आणि आदरणीय सर्वच आमच्या मार्गदर्शिका आहेत, आदरणीय रंजनाताई, गीतांजलीताई, स्मिताताई, आपण आवर्जून या निमित्ताला आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. ज्येष्ठ नागरिक संघाच्या मनापासून आपण नेहमीच आम्हाला पाठिंबा आणि आशीर्वाद आमच्या सगळ्या मित्रपरिवार आपला असतो. आपला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सत्काराबरोबरच या ज्येष्ठ नागरिक संघाच्या
गृहलक्ष्मी ते उद्योगलक्ष्मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आणि आवडत्या राजमाता आदरणीय श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले, त्याचबरोबर या नगरीच्या माजी नगराध्यक्ष स्मिताताई घोडके, माझ्या सहकारी प्रदेश कार्यकारिणी सदस्य गीतांजली कदम, त्याचबरोबर अश्विनी पुजारी, नगरसेविका लताताई पवार आणि खऱ्या अर्थानं 2001ला नगरपालिकेची निवडणूक लागली तेव्हा या भागातील ज्येष्ठ नागरिकांनी आणि माझ्या सर्व सहकारींनी, मग त्याच्यामध्ये किरण नलवडे असतील, विलास नाना असतील, सागरदादा असतील, वकील साहेब पवार वकील साहेब असतील, सर्व सहकारी आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थानं या भागामध्ये जी योजना आणि जे कार्यक्रम राबवले ते आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय संग्रामदादा, त्यांच्या सुविद्य पत्नी, खरं तर त्यांना कधी विसरून चालणार नाही, कारण निश्चितपणानं प्रत्येक कार्यक्रमामध्ये <clears throat> संग्रामदादांच्या पाठीशी उभं राहून त्यांनी खंबीरपणे साथ दिली, म्हणूनच संग्रामदादा आज इथंपर्यंत पोहोचलेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. कालच संग्रामदादांनी मला पत्र दिलं की ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आपण यायचंय, परंतु आईसाहेबांनी आम्ही पुण्याला जाणार होतो. मासाहेबांना मी म्हटलं की मी काही कार्यक्रमाला तुमच्याबरोबर येत नाही पुण्याला, मी संग्रामदादांच्या कार्यक्रमाला जाते. तर खरं तर राजकीय लोकांचं किंवा राजघराण्यामध्ये काम करणाऱ्या लोकांचं काम कसं असतं बघा. मासाहेब मला म्हटले मीही कॅन्सल करते जायचं पुण्याला, उशिरा जाऊ आपण, पण संग्रामनं जे काय काम केले ते काम बघण्यासाठी आणि त्याला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्याला पाठबळ देण्यासाठी, त्याला आशीर्वाद देण्यासाठी मीही त्या कार्यक्रमाला येते. आणि आज खऱ्या अर्थानं मासाहेब इथं उभं राहिल्यात. संग्रामदादा खरंच तुम्ही नशिबान आहात की थोरांचे आशीर्वाद, राजमातांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी असल्यामुळं तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे की येणारी लोकसभा जवळ आलेली आहे आणि लोकसभेला तुम्ही इथून महाराज साहेबांना भरभरून मतदान करणार आहात. मतदान करत असताना महाराज साहेब लोकसभेला निवडून जातील, परंतु जेव्हा तुम्ही इथं भरभरून मतदान करणार आहात तेव्हा पुढचा नगरसेवक या भागातील तुम्हीच असाल असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. या भागामध्ये प्रत्येक कार्यक्रम तुम्ही चांगल्या प्रकारे राबवलेत. नगरपालिकेच्या मध्ये हा हद्दवाढीचा भाग आलेला आहे. नगरपालिकेच्या ज्या काही योजना आहेत त्या सातत्यानं तुम्ही राबवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, ज्या काही योजना आहेत तुम्ही इथंपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आपण पाहतोय आदरणीय मोदी साहेब महिलांसाठी खूप काही त्यांनी योजना राबवल्यात, महिलांचे उपक्रम त्यांनी राबवलेत. त्या योजनांचा पुरेपूर फायदा संग्रामदादांनी घेतला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. प्रत्येक महिलेला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक ज्येष्ठ संघाला तुम्ही प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. आणि महाराज साहेबांच्या खासदार फंडातून जे काय तुम्ही इथं कामं राबवलेत, खरोखर संग्रामदादा तुमचं कौतुक करावं तेवढं आहे. कारण आज संग्रामदादांच्या रूपानं महाराज साहेबांना चांगला कार्यकर्ता मिळाला असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही.
ज्या कार्यकर्त्याला समाजाची आवड आहे, समाजासाठी काहीतरी करायची त्याला निश्चितपणानं त्याला ओढ आहे, अशाच कार्यकर्त्याला महाराज साहेब नेहमी जवळ करतात आणि तोच खरा कार्यकर्ता आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. महाराज साहेबांनी संग्रामला नेहमी सांगितलं की लोकांसाठी काहीतरी कर आणि हे करत असताना तुझ्या हातून चांगली कामं घडली पाहिजेत आणि तेच काम आज संग्रामदादांनी केले. खरोखर संग्रामचा स्वभाव इतका चांगला आहे की गेले कित्येक वर्ष, जवळजवळ 99 सालाच्या अगोदरपासून मी संग्रामला पाहते की चांगलं काम त्याचं चालू आहे आणि त्याचं काम चांगलं असताना आपण सगळ्यांनी त्यांना साथ देणं काळाची गरज आहे. निश्चितपणाने मी सांगू इच्छिते की येणाऱ्या लोकसभेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीला ह्या भागातून संग्रामदादा तुम्हाला जी काही मदत लागेल ती निश्चितपणाने देण्याचा आम्ही प्रयत्न करू. ज्या ज्या वेळेला तुम्ही आम्हाला बोलवाल त्या त्या वेळेला मी निश्चितपणाने तुमच्याबरोबर येईन. असंच तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि प्रेम कायमस्वरूपी आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या पाठीशी राहावं असं ईश्वरचरणी प्रार्थना करून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.